नमस्कार जिजाऊ टाइम्स न्यूज मध्ये आपले स्वागत मराठा आरक्षण मोबनी याबद्दल संबंध महाराष्ट्र पेटला आहे याचे पडसाद प्रत्येक मराठा समाजामध्ये उमटत आहेत बार्शीचे आनंद काशीद यांची प्रतिक्रिया जिजाऊ टाइम्स न्यूज बोलताना काय म्हणाले पाहू पुढील व्हिडिओ जय शिवराय मराठा समाज ओबीसी आरक्षण मिळावं यासाठी झरांगी पाटलाने पुकारलेल्या आंदोलनामध्ये स्वतःच्या घरच्या भाकरी घेऊन स्वतःच्या गाडीत पेट्रोल घालून ऊन वारा पावसाचा कुठलाही विचार न करता मुंबईमध्ये आंदोलन आहे काल दिवसभर पहिला दिवस होता आंदोलनाचा प्रचंड हाल मोर्चेकरांची झाले परंतु कुणी एका शब्दाला तक्रार रंगे पाटलांकडे केली नाही कारण आमचा लढा हा आरक्षणासाठी आहे स्वतःच्या लेकरा बाळासाठी आहे स्वतःच्या लेकराबाळांच्या शिक्षणासाठी आहे नोकरीसाठी आहे त्यांच्या कल्याणासाठी आहे त्यामुळं येणारा प्रत्येक बांधव हा स्वतःच्या किमतीनं आणि स्वतःच्या ताकदीनं त्या ठिकाणी आंदोलनामध्ये उभा राहिलेला आहे परंतु आज दुसरा दिवस आंदोलनाचा असताना एक वाटलं दीड फुट सरांगे पाटलांच्या आंदोलनाला कोण पैसे सोपया या चाराने बाराणे यांचं कोण काय बंद राहिला तयार अरे खरांखोर येऊन बघ मराठ्यांचे किती हाल आहेत साधं त्यांना जेवण केल्यानंतर सुद्धा पेलं नाही का बदलच्या पैशाने खायच्या नंतर वडापाव नाही अशी परिस्थिती आहे आणि असा असताना महाराष्ट्र समाज मुंबईनंतर हरायला तयार नाही आणि तू म्हणतो जरंगे पाटलांच्या आंदोलनाला कोण पैसे पुरवतो चारंगे पाटलांच्या आंदोलनामध्ये कोण गाड्या पडवून येऊन बघितलं लोकांनी महिना आधी दुसऱ्याच्या कामाला जाऊन हजार दोन हजार पाचशे काय जे स्वतःला लागते खरु पैसे पटवून

गोरगरीब मराठ्यांना बदनाम करायचं बंद करा तुम्हाला हा जुडून विनंती आहे तुम्ही राजकारण काय करायचं ते करा तुम्हाला ते लकला परंतु मराठ्यांच्या आंदोलनाला बदनाम करू नका एवढी आमची तुम्हाला विनंती आहे अन्यथा या मराठा समाजाचा उद्रेक तुम्हाला परवडणार नाही <coughs> मागच्या वेळेस तुम्ही बघितलंय की तुम्ही वच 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 करून या आंदोलनामध्ये तोंड घातलं होतं त्यानं काहीही फरक पडला नाही उलट तुम्ही त्यांचे ज्यांची चळ चळवे चाचताय त्यांनीच तुम्हाला झिडकारलं आणि स्वीकारलं नाही लक्षात घ्या तुम्हाला जेवढं पद दिलं आहे त्या पद्धतीनं बोला जेवढी पगारा तेवढं तुम्ही बोला जेवढं तुम्हाला दिलंय त्या पद्धतीनं तुम्ही चाकरी करा आमची काही हरकत नाही परंतु गोरगरीब मराठ्यांच्या आंदोलनाला तुम्ही बदनाम करू नका गोरगरीब मराठ्यांनी कष्टकरी मराठ्यांनी शेतकरी मराठ्यांनी स्वतःच्या खर्चानं स्वतःच्या गाडीमध्ये पेट्रोल टाकून मुंबईला आले स्वतःच्या घरच्या बाकरी घेऊन मुंबईला आले स्वतःच्या घरचं राशन घेऊन मुंबईला आले आणि तुम्ही म्हणताय त्यांना कोण पेट्रोल उभारत आहे पुन्हा एकदा मी सांगतो तुम्ही तुमची गाडी कुठल्याही पंपावर उभा करा एक महिना महाटा समाज तुमच्या गाडी स्वतःच्या कष्टाच्या पैशाने पेट्रोल करून देणार तुम्हाला परंतु तुम्ही त्या मराठ्यांच्या आंदोलनाला बदनाम करू नका असे आमची तुम्हाला हातून विनंती आहे जय जिजाऊ जय शिवराज एक मराठा लाख मराठा